खुर्ची कुठली, माणूस कुठला, काहीच कळत नाही. Hello hello hello.
Yes.
No.
कोण आपण?
माझा मुलगा तुमच्या शाळेत शिकतो, त्याचा बाबा आहे मी. तुम्ही भेटायला बोलवलं ना?
मी?
हां.
काय नाव काय आपलं?
पवार.
अरे हा, मीच तुम्हाला भेटायला बोलवलं होतं.
हां, या भेटा ना मग, या
एवढं नाही हो, एवढं नाही. इकडे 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 पवार,
या. काय?
कळलं असेलच तुम्हाला तुमच्या मुलाचे कृत्य,
हो कळलं. हां,
तुमच्या मुलाने काय केलं तर कळलं असेलच तुम्हाला.
सोडून द्या, एवढं काय फुगायचं ते,
हा
एवढं काय रागवायचं ना त्यात काय. चालेल, होताय चालतंय. याच्या मजा आज अच्छा काय करायचं, ते मुलगा आहे तो लागो ना.
पवार, मी या शाळेचा प्रिन्सिपल आहे आणि तुमच्या मुलाच्या कृत्याचा जाब विचारायला मी बोलवलं इथे. अन्याय काय करतात? मुलगा तुमचा मुलगा आहे का?
नाही,
बसा इकडे, बसा इथे.
मी बसायचं? हो, thank you sir, thank you very much.
काय केलं तुमच्या मुलाने तुम्हाला कळलं असेलच.
काय साहेब, काय प्रिन्सिपल साहेब तुम्ही वाचा करता? वाचत होता ना शाळेत, त्यासाठी त्याला पडतो ना फी देऊन.
शाळेत वाचन करणं चांगलंच आहे, पण तो चालू तासाला रेश्मा की जवानी पुस्तक वाचत होता.
हा मग हा आचार्य
हे पुस्तकं त्याच्याकडे कुठून येतात त्याचा शोध घेतला पाहिजे तुम्ही.
रेश्मा की जवानी वाचत शाळेमध्ये
हो हो,
पुस्तक मिळालं कुठून त्याला? मी ते संडासात लपून ठेवलं होतं.
माझंही म्हणणं तेच आहे. एक मिनिट, म्हणजे काय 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 बोलला तुम्ही?
मी ते असं घडी करून सुरळी करून असं ते लपून ठेवलं होतं, त्याच्या हाताला लागू नये म्हणून.
पवार, तुम्ही मुळात ते पुस्तक का लपवलेलं?
हे त्याच्या हाताला लागू नये म्हणून ना.
पवार, इनफ. मी या शाळेचा मुख्याध्यापक आहे, मी खूप शिस्तप्रिय आहे. जर पुन्हा घडलं तर लक्षात ठेवा, मी तुमच्या मुलाला रस्टिकेट करेन.
नाही नाही, असं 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 नाही करायचं. असं असं कसं कसं
काय करता? Get out. बस झालं, get out, get out,
मुलगा ओ गेट आउट. बरं ते मी काय म्हणतो, एक रिक्वेस्ट होती, ते जप्त केलेलं पुस्तक परत द्या ना तेवढं.
get out, get out.
गेट इथून आहे दरवाजा, गेट आउट. अरे हा बघ दरवाजा, गेट आउट.
चांगलीच म्हणून.
दत्तू, दत्तू,
हा हा सर.
दत्तू, दरवाजा बाहेर उभं राहायचं, कळलं?
हा हा
दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं.
हा
द बोलल्यावर तू बोलायचं, तू हात आला पाहिजेस.
हा हा सर, हा सर.
ये आता बरोबर इकडे ये. बाहेर कोणी आलाय अजून?
हा सर, दहावी पच्या बनेला आईला घेऊन यायला सांगितलेलं ना, तो आलाय.
आईला घेऊन आलाय?
हो.
मग मी काय आता त्याचं स्वागत करायला जाऊ? जा बोलव त्यांना, मी जाऊ स्वागत करायला?
आलात तर बरं होईल.
Shut up! गो, बोलव. अरे ही कुठली पद्धत आहे?
आई सावकाश, आई सावकाश, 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 आई सावकाश, सावकाश, सावकाश. काय कमीन सर?
काय मी कमीन फिमीन लावलंय? सरळ यायचं काय रे माकडा? हा, कशाला मला सकाळी सकाळी इथे बोलवलंयस? का माझी झोपमोड केलीयस तू? हा,
बने, तू आईला घेऊन आलास?
हा सर. मग सर तुम्ही बोललात आईला घेऊन ये, आईला घेऊन आलो.
अरे पण मी तुझ्या आईला घेऊन ये बोललेलो, तू माझ्या आईला का घेऊन आलाय?
सर तुम्ही स्पेसिफिक असं काय सांगितलं नव्हतं ना, तुमची आई की माझी आई. तुम्ही जनरल बोलत आईला घेऊन ये. मग नंतर विचार केला की माझ्या आईचं काम काय असणार ना तुमच्याकडे, तुमचं काम तुमच्या आईकडे असणार ना, म्हणून तुमच्या आईला इथे घेऊन आलो सर. हुशार आहे ना मी?
माकडा अशी एक देईन.
तुला देईन ना अशी.
आई,
कशाला त्याच्यावर हात उचलतोयस तू? हा,
आई काय करतेस? माझं ऑफिस आहे, मारू नकोस मला.
अरे मग तुझी चूक आहे मेल्या. हे तुझं असं नेहमीच अर्धवट बोलणं. कोणाची आई हे स्पष्ट सांगायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
आई, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आईला घेऊन ये म्हटल्यावर त्यांनी त्यांच्याच आईला आणणं अपेक्षित आहे. जर सगळे विद्यार्थी माझ्या आईला आणत बसले तर वर्षभर इथेच थांबशील. मी काय करू मग इथे?
तुझ्या आईला?
आई काय करतेस? आई ऑफिस आहे माझं.
अरे पूर्ण ऐकून घे. तुझ्या आईला बोलव असं स्पष्ट बोलायला काय जातं तुला? आणि काय रे कार्ट्या, ह्याच्या इकडे तुझं काय मेल्या का?
आई नको ना आई माझं. मी याची कंप्लेंट करायला ह्याच्या आईला बोलावलं होतं इथे.
काय मेल्याने एवढं काय केलंयस रे तू? कंप्लेंट का काय झालं काय?
काय ना हो आई, मला रोज शाळेत यायला ना थोडासा उशीर होतो फक्त, बस.
हा, थोडासा उशीर होतोय,
थोडासा उशीर होतो, थोडासा.
हा सर.
मारशील परत त्याला.
आई तू मारू नको ना, मी ऑफिसमध्ये आहे, तू इज्जत नको काढू ना.
अरे मग थोडासाच उशीर होतोय ना त्याला, काय एवढं तू त्याला शिक्षा देतोयस?
थोडासा. आई 7 ते 12ची शाळा असते, हा कार्टा 11:45 येतो शाळेत.
हा, अरे मग ह्याला शिक्षा कर, ह्याच्या आईला बोलावून काय करणार आहेस तू इथे? हा, आणि तू काय वेगळं करायचास रे? तूही तेच करायचा. ह्याच्यामुळे मला सुद्धा दर आठवड्याला प्रिन्सिपल शाळेतच बोलवायचे.
तुझ्यामुळे तेव्हा मला त्रास व्हायचा, मग आता ह्याच्यामुळे ह्याच्या आईला कशाला त्रास देतोयस? हा? अरे हाय ना, हा दिसतो
हा
आई नको ना आई.
तसा नाहीये. तू तरी 11:45 वाजता शाळेत येतोस, हा शाळेत जायचाच नाही, गोट्या खेळत बसायचा.
सर, सर तुम्ही गोट्या खेळायचात? माझ्याकडे गोट्या आहेत. चला एक डाव खेळ या.
अरे just keep quiet, shut your mouth, understand?
बघितलं आई, हे असे सापडले ना की असं इंग्लिश झाडतात आमच्यावर, काहीच कळत नाही.
12वीत इंग्रजीत किती होते रे तुला?
43
घ्या.
43 43.
होते, 43 म्हणे आमच्या वेळचे 43 म्हणजे आताचे जवळजवळ 98.98 झाले.
हो सर, 43 म्हणजे तुम्ही ना जवळजवळ काटावर पास झाला होतात. तसे मला तर 44 मिळतात, म्हणजे तुमच्या काळातले 99.99. जाऊ दे ना सर, तुमचं आणि माझं सेम आहे. चला ना एक डाव गोट्या खेळूया ना सर.
अरे काय गोट तुला अक्कल आहे काय? गोटा खेळू काय? गोटा खेळूया.
मारू नकोस त्याला, हात उचलू नको सारखा सारखा, मारू नको.
नाही मारत आहे मी आता. अरे तू मारू नको ना इथं सगळ्यांसमोर मला.
काय मारू नको?
अरे बाहेर कळलं तर काय बोलतील? शाळेचा प्रिन्सिपल विद्यार्थ्यांसोबत गोटा खेळतो, माझी इज्जत राहील का?
नशीब हे सगळं आत्ता कळतंय तुला. मी चांगलं त्यावेळी ह्याला कोकलून कोकलून सांगायचंय, पण माझं काही ऐकलं नाही. माझी इच्छा होती रे माझ्या मुलाने चांगलं डॉक्टर व्हावं.
आई आई
हे हे ना
हे म्हणजे
हो, याने चांगलं डॉक्टर व्हावं, गेला बाजार इंजिनियर तरी व्हावं.
हे
आई नको ना ते आता जुनं परत उकळत.
हो राहून काय झालं? प्रिन्सिपल द्या.
हा चांगलं आहे ना, प्रिन्सिपल आहे मी शाळेचा, चांगलं आहे ना.
मग चांगलंय ना, मग तू ह्याला कशाला ओरडतोयस?